ताई.
श्री स्वामी समर्थ.
आज सर्वात पहिला सर्व सेवेकरांना माझा गणपती उत्सवानिमित्त सर्वांना माझा नमस्कार.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळीकडे गणपती बाप्पा मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, यामुळे सगळीकडं दुमदुमाई लागलेले आहेत.
हं. <chuckles> जय जयकार.
आणि सेवेकऱ्यांनी मला इतका सुंदर प्रेम आणि मला जे हे दिलेलं आहे, अभिप्राय दिलेला आहे की मला त्यामुळे अजून मला उत्साह यायला लागलेला आहे.
हां, हां. हां, हां. बरोबर.
तर आज माझ्या परडीमधून, हृदयाच्या परडीमधून आज एक अनुभव आणलेला आहे.
<chuckles> हां.
त्या अनुभव जो आहे तो रेड्डी आहे.
हां, हां.
तर त्याचं नाव रेड्डीचा गणपती आहे.
हां, हां.
तर रेड्डी हे गाव जे आहे ते वेंगुर्ल्याजवळ, म्हणजे साधारण गोव्यापासून 60 किलोमीटर अंतरावर आहे.
हां, हां, हां. हां, हां. हं. हं, हं. हां, हां.
तर तेरीखोल बीच म्हणजे गोव्याचा बाहेरचा विभाग आहे तो.
हां, हां.
तर त्याला जाताना मध्ये बॉक्साईटच्या खाणी लागतात.
हां.
त्या खाणीमध्ये तो गणपती सापडलेला आहे.
अच्छा. बापरे! हां.
हा, खाणीमध्ये सापडला. इतकी सुंदर मूर्ती आहे ताई.
हां.
मी तुम्हाला काल त्याचे फोटोग्राफ्स वगैरे, त्या देवळाचे फोटोग्राफ्स ऍक्च्युली खाणीमध्ये कसा होता तो ते पाठवलेला आहे आणि आत्ताचा गणपती आहे तेच पाठवले.
हां. अरे वाह! हां.
म्हणजे जवळजवळ 5-6 फोटोग्राफ्स ओरिजिनल पाठवलेत ताई मी तुम्हाला.
अरे वाह! बघते, बघते मी.
हा, मग त्यावेळी तुम्ही बघितलेले आहेत काल, मला तिथं दिसलेलं आहे.
हं. अच्छा, अच्छा. बघितलं. हां, हां, हां.
तर सर्व सेवकरांना सांगू इच्छिते की 2005 साली मी ज्यावेळी मालवणला कार्यरत होते तेव्हा आमच्या स्टाफमधल्या एकानं सांगितलं की तुम्ही तेरेखोल बीचला जाता जाता रेडीच्या गणपतीला जावा म्हणून.
हं. हां. हां, हां. हां, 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 हां.
मग तोपर्यंत आम्हाला समजलं नाही की इतकी सुंदर ती गणपतीची मूर्ती आहे म्हणून.
हं, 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 हं.
आणि ज्यावेळी आम्ही गोव्याला जाता जाता रेडीच्या गणपतीला थांबलो त्यावेळी ते छोटंसं देऊळ होतं आणि तिथं आम्ही ती मूर्ती वगैरे त्याचं हे घेतलं, दर्शन वगैरे घेतलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
माझ्याबरोबर माझी फॅमिली पण होती.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर आम्ही गोव्याला गेलो.
हां, हां.
त्याच्यानंतर माझी बदली मिरजला झाली, रत्नागिरीला झाली, आता कोल्हापूरला झाली.
हं.
तोपर्यंत माझं काय त्या रेडीच्या गणपतीला जाणं झालं नव्हतं.
अच्छा. हां, हां.
पण अचानक मी फोटोग्राफ्स बघत असताना माझ्या लक्षात आलं की अरे, रेडीच्या गणपतीला आपल्याला तर जायला जायला पाहिजे आता.
हां. अरे वाह!
म्हणून 20 मध्ये, कारण 20-22 वर्षाचा मध्ये कालावधी लोटलेला होता.
<chuckles> बरोबर. हां.
मग ते साधारण 29 मार्चला माझा स्वतःचा वाढदिवस असतो.
हं, हं. अच्छा. हां, हां.
तर मग मी आणि माझ्या पतीनं सांगितलं, काहीही झालं तरी आज आपण रेड्डीच्या गणपतीला जायचं आणि त्याच्यानंतर आपण तेरेखोल बीचला जाऊन आपण गोव्याला जायचं म्हटलं. मग त्यांनी त्यांनी होकार दिला मला.
हां, हां, हां.
मग आम्ही रेडीच्या गणपतीला गेलो.
हं, हं. हं, हं.
तर थोडक्यात मी रेडीच्या गणपतीला बघितलं तर इतकी सुंदर मूर्ती होती ती आणि आता नवीन 20 वर्षामध्ये खूप त्याचा कायापालट झालेला होता.
ओह!
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा वर्धापन, आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी रेडीच्या गणपतीचा वर्धापन दिन होता आणि सुंदर आम्हाला गणपतीचा प्रसाद मिळाला तिथं.
हां, हां. हं. हं, हं. अच्छा. वाह! बघा किती भाग्य ना.
हो. आणि ताई, दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं माहिती आहे, त्यावेळी लग्नाचा वाढदिवस होता आणि मला गणपतीचा वर्धापनाचा प्रसाद मिळाला.
हं. किती सुंदर, किती सुंदर.
हां, हे खूप मला छान वाटलं.
तुमच्यावर कृपाच आहे तशी पण. <chuckles> हं.
हो ना ताई. आणि तर तुम्हाला सांगते थोडक्यात की हा जो रेडीचा गणपती आहे, तर हा जो श्रीयुत सदानंद नागेश कांबळी हे तिथं आता तुम्हाला माहित आहे की त्या एरियामध्ये बॉक्साईटच्या खाणी आहेत.
हं. अच्छा.
तर त्या खाणीमध्ये डेक्कन कंपनी आणि गोगटे कंपनी यासारख्या कंपन्या काय बॉक्साईड हे हापसा करत असतात.
हो, हो, हो. हां, हां. अच्छा.
मग त्याच्यामध्ये हे सदानंद नागेश कांबळी हे जे होते ते ड्रायव्हर होते.
हां. हं, हं.
तर एके दिवशी त्यांचे ते हे होते, गणपती भक्त होते.
अच्छा. हां.
तर त्यांच्या स्वप्नामध्ये हे गणपती गेला.
हां, हां. अच्छा. हं.
आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा अमुक अमुक ठिकाणी मी आहे आणि तू मला मोकळं कर म्हणून, असं त्यांनी सांगितलं.
हं. हां, हां, हां.
मग ते पहिल्यांदा हे सदानंद, आता आपल्याला ज्यावेळी गणपतीचं स्वप्न पडतं आपण काय ज्यादा लक्ष देत नाही.
हां, हां. बरोबर, बरोबर.
पण वारंवार त्यांच्या स्वप्नामध्ये गणपती यायला लागले. म्हटल्यावर मग त्यांनी आपल्या कंपनीच्या लोकांना सांगितलं ते.
ओह!
तर तिथं गोगटे आणि डेक्कन कंपनीचे जे लोक होते सगळे मिळून, तर त्यांनी, आता तुम्हाला माहित आहे की खाणीच्या याच्यामध्ये गणपतीची मूर्ती ओरिजिनल आहे.
हां, हां. हां, हां. हं. हं. कमाल आहे ना ताई.
पण हा ती ओरिजिनल आहे आणि ती काढायची, खणून काढायची म्हणजे मोकळी करायची म्हणजे त्याला अद्ययावत मशिनरी पाहिजे ना.
हां. हं.
आणि ती साध्या एका माणसाचं काम नाहीये.
बरोबर, बरोबर. बरोबर. हं.
मग अशा कंपनीने अधिक सगळ्यांनी भाग घेऊन हळूहळू ते बरं ते अद्ययावत मशिनरी हे करून त्याचा हापसा केला.
हं. हं. हां, हां.
आणि एक एक पार्ट पहिल्यांदा त्यांना उंदीर मामा दिसले. तर ते उंदीर मामा म्हणजे तुम्हाला माहित आहे उंदीर मामा म्हणजे काय?
अच्छा, अच्छा. हं.
हं.
गणपती बाप्पाचं वाहन आहे.
बरोबर.
मग पहिल्याला आपल्याला उंदराचं पूजा करावी लागते, नंतर बाप्पाकडं.
हां.
म्हणजे उंदीर मामा ते बाप्पांना सांगतो ना.
हो, हो. हो, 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 हो.
मग ते उंदराने पहिल्यांदा त्यांनी उंदीर मामाला मोकळं केलं.
हां, हां.
नंतर हळूहळू त्यांनी गणपतीचा एक एक अवयव म्हणजे तोंड, हात, पोट वगैरे सगळं हे मोकळे केलं.
हं. हं. हां, हां.
आणि सेवेकरांना सांगू इच्छिते की तुम्ही ज्यावेळी फोटो बघाल ते ओरिजिनल कसा म्हणजे बाप्पा कसा दिसत होता खान याच्यामधून मोकळा केला त्याचा एक फोटो मी टाकलेला आहे सबंध ओरिजिनल.
हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याला पेंटिंग वगैरे केलेलं आहे बाप्पाला. म्हणजे ते हे जे आहे हे रेड्डीच्या खान कामगारामधून मिळालेला गणपती आहे.
हं, हं. हां.
मग तिथं हळूहळू त्यांनी चांगलं मंदिर बांधलं.
हां, हां.
मग हळूहळू कंपनीनं याच्यामध्ये थोडंसं सहभाग दिला आणि मोठं मंदिर झालं.
हं.
मग आजूबाजूचे रत्नागिरीचे, गोव्याचे वगैरे सगळे लोक यायला लागले.
हं. हं.
अशा तऱ्हेनं ते रेड्डीचा गणपती बाप्पा त्याच्यामध्ये रेड्डी या गावामध्ये विराजमान झाला.
हं. हं, हं, हं.
आणि ज्यावेळी मी 2 वेळा त्या स्थानाला भेट दिलेली आहे आणि तिथं गेल्यावर इतके छान मला व्हायब्रेशन जाणवले.
हं, हं. अरे वाह!
आणि बाप्पांची मूर्ती इतकी नयनरम्य आहे, म्हणजे ती ओरिजिनलच पूर्वी हजारो वर्षापूर्वीची होती आणि ती काय दबली गेलेली होती खाणीमध्ये.
हं. ओह! पूर्वीची असेल. हां. बरोबर. हां, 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 हां.
आणि ही जी ओरिजिनल मूर्ती आहे ही जांभ्या खडक्याची आहे.
हं.
तुम्हाला माहित आहे जांभा खडका आहे
ओह! माहिती आहे जांभा खडक. कोकणात असतं.
हा कोकणामध्ये असतो त्याची आहे.
हं.
तर आपल्या लोकांनी खूप कार्य करून त्याला मंदिर बांधलेलं आहे.
हं.
सेवेकरांना सांगू इच्छिते की तुम्ही जर कुठं त्या एरियामध्ये गेला तर गणपती बाप्पाचे तुम्ही प्रत्यक्ष दर्शन घ्या.
हं.
खूप सुंदर आहे ती मूर्ती.
हां.
तुम्ही ताई, मी तुम्हाला 5 फोटोग्राफ्स पाठवले, सगळे फोटोग्राफ्स त्या याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये टाकला.
टाकते, टाकते. हो, हो. हो.
आणि सेवेकरांना मी सांगू इच्छिते की गणपती बाप्पा म्हटले तर it is very close to heart आहे माझ्या, कारण मी लेक्चररशिप मध्ये ना बाप्पा बाप्पा म्हटलं की त्याचे प्रत्येक अवयव हा आपले वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक दर्शवितो ना.
हो, बरोबर. सगळ्यांनाच आणि. हं. बरोबर अगदी. हां.
त्यामुळे बाप्पाला पहिला बाप्पाचं पूजन केल्याशिवाय मी कुठलेही काम करत नाहीये.
हं. हो, सगळ्यांचच आहे ना ताई.
हा
सगळीकडे आधी गणपतीचंच करतात पूजा आणि मग
आणि थोडंसं सेवेकरांना मी विनंती करते की थोडंसं काय होतंय, माझी इंग्लिशमधून शिकवत असल्यामुळं माझी लँग्वेज थोडीशी मराठी असू शकतं.
हं.
पण ते जे मी अभ्यास प्रत्येक गोष्ट तुम्हाला ज्यावेळी मी एखादा भाग सादर करते, त्याच्या मागं खूप अभ्यास असतो.
हां. हां. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की जिथं मी प्रत्यक्ष जाऊन आलेले आहेत, त्याच्यात तिथली छायाचित्र घेतलेले आहेत.
हां. हां.
त्यामुळं काय होतं, त्याची रंजकता अजून वाढते.
वाढते. अगदी, अगदी.
आणि आणि तुम्हाला सेवेकरांना मी सांगेन, मला तो भरपूर आलेले आहेत, पण कसे आहेत, तुम्हाला जर कसं आहे, आपल्या पूर्वीच्या काळी आपले जे संत वगैरे असायचे, नुसतं देवाचे नाव घेऊन कंटाळा येतो ना, मग ते कीर्तन, मग भारूड, मग वगैरे.
हां. हं. हं. हां. हं.
आणि तुम्ही माहित आहे वारीमध्ये तर लोकं इतकी तल्लीन होऊन जातात की मस्त फुगड्या खेळतात, देवाचं नाव घेतात, पळतात, रिंगण घालतात, म्हणजे आनंद ओसांडून असतो ना.
बरोबर. हं.
तसं मी नुसतं जर तुम्हाला माझे अनुभव सांगत बसले तर ते कंटाळवाणं होऊन जाईल ना.
अगदी, अगदी.
म्हणून मी तुम्हाला काय करते, माझ्या परीनं ते रंजक किंवा आनंदमय बनवण्याचा प्रयत्न करत असते नेहमी.
खरं, खरं आहे. हं, हं. बरोबर, हां.
आणि त्या गोष्टीची मी छायाचित्र पण हे करत असते.
हं.
आणि माझ्यामुळं सुनीता ताईंना खूप बोलून घ्यावं लागतं. सुनीता ताई, सर्वांच्या वतीनं सॉरी हं.
<chuckles> नाही, नाही. काही नाही.
काय त्यामुळे मग मी आज हे केलेलं आहे.
<chuckles> हं.
तर हा आज मी तुम्हाला हा जो आहे रेडीच्या गणपतीचा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे.
हं. हं. हो, हो. हो, मी शेअर करते हां ताई.
तर हा, तर श्री स्वामी समर्थ.
ते फोटो पण टाकते. हो. हं.
फोटो मी पाठवलेले आहेत ताई, बघा तुम्ही.
हो, हो. टाकते ते पण. हो, हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
गणपती बाप्पा, उंदीर बाबा की जय.
मोरया. <chuckles> जय.
<laughs>
<chuckles>